सेलू तालुक्यातील देवगाव फाटा इंजेगाव या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी वरील जिवाजी जवळा पाटीवर एका रसवंतीजवळ उभ्या असलेल्या कारला भरधाव कारने धडक दिल्याची घटना गुरुवार चार एप्रिल रोजी दुपारी साडेपाच वाजता घडली आहे. घटना घडताच परिसरातील नागरिकांनी या वाहनातील प्रवाशांना मदत करत रुग्णालयात उपचारार्थ रवाना केले आहे. याबाबत घटनास्थळी मदत करणाऱ्यांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील जवळा जिवाजी पाटीवर एका रसवंतीजवळ उभ्या असलेल्या एका कारला भरधाव कारने धडक दिली, तेव्हा कारचे मोठे नुकसान होऊन कार थेट रसवंतीमध्ये घुसली. अपघातात नेमके किती जण जखमी झाले हे मात्र समजू शकले नाही. ही घटना गुरुवार चार एप्रिल रोजी दुपारी पाच तीसच्या सुमारास घडली. अपघातग्रस्त कारचे क्रमांक एम एच चौदा एफ एम झिरो सहा तेवीस तर एम एच बेचाळीस के त्रेपन्न झिरो झिरो असे असून नेमके कोणत्या कारमधील किती जक प्रवासी जखमी झाले हे मात्र समजू शकले नाही. उभ्या कारवर भरधाव कार धडकल्याने झालेल्या अपघातातील जखमींना घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी तात्काळ रुग्णालयात रवाना केले आहे. या वाहनाचा नंबराशिवाय दुसरी कोणतीच माहिती उपलब्ध झाली नाही. घटनास्थळ हे सेलू पोलीस ठाणे आणि सेलू उपजिल्हा रुग्णालयाअंतर्गत असले तरी या दोन्ही ठिकाणी काहीच माहिती उपलब्ध नसल्यामुळे अपघाताविषयी सविस्तर माहिती मिळू शकली नाही.